भंडाऱ्यात एका रुग्णालयातील रुग्णाने मानसिक तणावात जाऊन स्वतःचं आयुष्य संपवलंय. अंग भाजल्याने उपचारासाठी दाखल करण्यात आलेल्या एका रुग्णाने मानसिक तणावात जाऊन सामान्य रुग्णालयाच्या इमारतीच्या छतावरून उडी मारून स्वतःचं आयुष्य संपवलंय. हा संपूर्ण प्रकार काल घडलाय. अखिल मरसकोल्हे असं या तरुणाचं नाव असून हा तेवीस वर्षांचा तरुण होता. सकाळपासून रुग्णालयाच्या छतावरून उडी मारण्याचा संपूर्ण थरार दाखवणारा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. अखिल मरसकोल्हे या तरुणाचं अंग भाजल्यामुळे त्याला भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र वेदना असह्य झाल्याने तरुण मानसिक तणावात गेला आणि त्याची मानसिक अवस्था ढासळत चालली होती. त्यामुळे तरुणाने स्वतःचं आयुष्य संपवलं. अंदाजे चाळीस ते पन्नास फूट उंचीवरून पडल्याने त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. त्याला तातडीने रुग्णालयाच्या अतिदक्षता विभागात हलवण्यात आलं. मात्र प्रचंड रक्तस्राव आणि गंभीर मेंदूच्या जखमेमुळे त्याचा उपचारादरम्यानच त्याने जीव गमावला. पोलिसांनी पंचनामा करून या प्रकाराची नोंद केली आहे. पुढील तपास सुरू आहे. मात्र घटना घडताच रुग्णालय परिसरामध्ये एकच गोंधळ उडाला. कर्मचारी, रुग्ण तसेच नातेवाईकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. दरम्यान रुग्णाच्या उडी मारण्याचा थरार दाखवणारा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तरुण इमारतीच्या कठड्याला लटकलेला दिसतोय. त्यामुळे संपूर्ण परिसरामध्ये एकच वातावरण पसरलं होतं. त्याला गंभीर दुखापत झाली आणि या दुखापतीच्या उपचारादरम्यानच त्याने त्याचा जीव गमावलाय.